लाडकी बहीण योजनेसाठी सरकारचा एक नवीन निर्णय, फक्त याच महिलांना करता येणारे या योजनेसाठी अर्ज, तर ते कोणता निर्णय आहे हाच आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहे. त्यासाठी ज्ञान टेक सर्व्हिस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मिळणार महिन्याला दीड हजार रुपये. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यभरात दीड लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देऊन आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलेला प्रति महिना दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. या योजनेसाठी राज्यातील लाखो महिलांनी अर्ज केले आहेत. मात्र काही ठिकाणी महिलांना अर्ज करण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत. या योजनेची नीट अंमलबजावणी व्हावी यासाठी सरकारने आता मोठे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते उचललेला आपण आपल्याला आता बघायला मिळत आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी भंडारा जिल्ह्यातून आतापर्यंत त्र्याऐंशी हजार आठ चारशे अडुसष्ट ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. यासाठी या भागात अर्ज भरण्यासाठी स्वतंत्र केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एकोण एकोणचाळीस हजार तीनशे सत्तर लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये आता पक्के झालेले आपल्याला दिसत आहेत. तर नागपूर जिल्ह्यात अठ्ठेचाळीस आठशे नव्वद अर्ज ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यात सोळा हजार महिला या योजनेपासून आतापर्यंत वंचित राहिलेल्या आहे. पालघर जिल्ह्यात या योजनेची नोंदणी लाखाच्या पार गेली आहे याची माहिती समोर येत आहे. या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन मिळून एक लाख अकरा हजार सातशे ऐंशी महिलांचे अर्ज या ठिकाणी आतापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण कोणत्या जिल्ह्यातून असाल त्या ठिकाणी तुम्ही जर यापासून वंचित राहिले असाल किंवा तुमच्या आसपासचं कोणी वंचित राहिलं असेल तर त्यांना पण हा मेसेज लवकरात लवकर पाठवून अर्ज ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याला जसं जमेल तशा पद्धतीने भरण्यास आपण त्यांना मदत केली तर योग्य होईल.